हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Khuleaam ishk हे नवं गाणं ट्रेंडवर होतंय आणि येईल आता ते ट्रेंडवरती नक्कीच. बरं, तुम्ही दोघं दिसताय आणि प्रत्येक गाण्यामध्ये तुमच्या दोघांचा तुम्ही झळकताय. तुम्ही दोघंच एकांची केमिस्ट्री छानच आहे. पहिल्या गाण्यापासून ते आता या गाण्यापर्यंत किती मजा आली आहे हे सगळं शूट करायला. आणि फर्स्ट ऑफ ऑल माझ्या फेवरेट ठिकाणी शूट झालंय आणि बघून मला इतकं छान वाटलं ना, म्हणजे माझं गाव नाहीये पण मला ते ठिकाण खूप आवडतं, खूप छान आहे आणि इतकं छान शूट झालंय, मला खूप आवडलं. तुमचा कसा एक्सपिरियन्स होता?
आमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता because आमचं नाशिकशी खूप कनेक्टेड आहोत सगळेच आर्टिस्ट, आम्ही दोघंच नाही. आमची आत्ताची खूप सारी जी खूप मिलियन्समध्ये व्ह्यूज असणारी गाणी नाशिक सिटीमध्ये शूट झालेली आहेत आणि त्यातल्या त्यात आमचं जर भाग्याचं काही असेल तर ते ह्या गाण्याचं शूट आहे जे त्र्यंबकेश्वरच्या मंदिराबाहेर झालंय. ही खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. आणि निलेश दादाचं पण हे फर्स्ट सॉन्ग असेल जे तिथे त्र्यंबकेश्वरच्या मंदिराबाहेर झालेलं आहे आणि आमचं सुद्धा. त्यामुळे आम्ही खूप लकी मानतो त्या गाण्याला आमचं एक नाव मिळालं आणि हे गाणं आम्हाला मिळालं ह्यासाठी खूप भाग्यवान आहे.
नाही, खरंच खूप छान गाणं झालेलं आहे. ते गाणं तुम्हाला पाहण्यासाठी विन्मय म्युझिक या युट्यूब चॅनलवरती जायला लागेल, Khuleaam ishk हे गाणं क्लिक करायला लागेल आणि ते पूर्ण पाहावं लागेल. त्यावेळेस तुम्हाला हे गाणं कळेल, Khuleaam ishk हे गाण्याचं टायटल काय आहे आणि टायटलच्या मागची स्टोरी काय आहे ते तुम्हाला गाण्यातच दिसेल आणि त्या लाईनचा अर्थ पण तुम्हाला गाणं पाहूनच कळेल.
नक्कीच, कारण मला प्रत्येक शॉर्ट्स, प्रत्येक गोष्ट आवडली जी सुंदर प्रकारे दिसली आहे. तुम्हाला काय तिथे ऍडजस्ट करावं लागलंय? कारण मस्तपैकी असं बाजारातपैकी डान्स करतोयस, मजा करतोयस, या सगळ्या गोष्टी करतोयस, पण शूट करताना कधी असं झालं का लोकमध्ये आली किंवा ओळखले त्याच्यामुळे काही थांबावं लागलं शूट, असं झालं?
नाही, आम्ही लोकांना डायरेक्ट तेवढं, लोक आपल्याला एवढं प्रेम देतात म्हणून आम्ही लोकांना खूप प्राधान्य देतो. या बाहेर फोटो काढा. हा फक्त कधी शक्य होत नाही, ज्यावेळेस कॅमेरा टेक चालू आहे त्यावेळेस शक्य नव्हतं, मग लोक अडवतात की टेक चालू आहे नंतर जा. पण टेक नसेल चालू तर आम्ही 100% लोकांना भेटतो, फोटोज काढतो, कारण खूप छान वाटतं लोकांना पण भेटायला, कारण त्यांच्यामुळेच आपण आहे आता. आणि त्र्यंबक राजांच्या दारात हे गाणं शूट झालेलं आहे, आमचं खूप मोठं भाग्य आहे. ज्योतिर्लिंगामध्ये एक मंदिर येते आणि ज्योतिर्लिंगामध्ये जाण्याचं आशीर्वाद घ्यायचं सगळ्यांचं स्वप्न असतं आणि आपलं ते गाणं तिथं शूट झालंय, खूप मोठी गोष्ट आहे खूप. ते तुम्हाला गाणं पाहूनच कळेल. माझा एक डान्सचा सिक्वेन्स आहे, जसं तुम्ही पोस्टरमध्ये पाहताय मंदिर आहे, प्रॉपर डान्सच्या बॅकग्राऊंडलाच मंदिर दाखवलेलं आहे आपण. तर जाऊन नक्की पहा गाणं, खरंच खूप भारी झालंय Khuleaam ishk.
अगदीच, म्हणजे कळस दिसतोय मागून मंदिराचा, गोदावरी मध्ये जे शूट झाले ते सुद्धा खूप छान झालंय, बाजूच्या ह्याला सुद्धा शूट झालं. मला प्रत्येक प्लेस माहिती.
या गाण्याने आपल्याला खूप गोष्टी, म्हणजे मी नाशिकमध्ये आज गेले 3.5-4 वर्ष झालंय शूटला जातो, पण मी नाशिकमध्ये जाऊन मी कधी गंगेवरती गेलोच नव्हतो नाशिकच्या, असं होतं. म्हणजे मी गंगेच्या आसपास जाऊन आलोय, पण हे गाण्याने मला आता खूप काय दिलं. म्हणजे त्र्यंबकेश्वरांच्या मंदिराच्या इथं शूट केलं. गंगेवरती फर्स्ट टाइम मी गेलो की गंगा कशी ते बघायला, गंगा घाट कसा बघायला. आणि गेल्या गेल्या मी गोदावरीमध्ये माझा सीन होता, म्हणजे गेलो तर आंघोळच करून आलो मी.
पहिलाच सीन तिथे होता.
पहिला पहिला नाही, आमच्या गाण्याचा सगळ्यात शेवटचा सीन होता, पण मी स्नानच करून आलो, गंगा स्नानच करून आलो, गोदावरीमध्ये डुबकीच मारून आलो.
पहिला नाही. शेवटचा सीन होता. आणि तिथे इतकी स्पेशल गोष्ट की फक्त मंदिरच नाही, आम्ही जेव्हा गंगेवरती गेलो होतो तिथे गंगा आरती होते आणि ती आरती सुद्धा 5 मिनिटात म्हणजे चालू होणार होती आणि त्याच्या 5 मिनिटं आधी विशाल पाण्यात होता, त्याच्यामुळे तेही बघायला मिळालं.
आता आपल्या नाशिकमध्ये पण
सो ते खूप भारी वाटलं. म्हणजे नाशिकमध्ये गेली, ओल्ड नाशिकमध्ये तिथे मी गेलेली आहे, बट ती एक्सपिरियन्स करता आली नाही कारण की मी काशीला नव्हती गेलेली, हा गेलाय.
आणि म्हणजे आता तशा आरती खूप जागी होतात.
हा.
मेन तर वाराणसीची आहे.
हो.
तर त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदाच होते, मला पहिल्यांदाच दिसली नाशिकमध्ये, ते पण सेम टू सेम गंगा आरती. तर खूप छान आहे, एकदा विजिट करा गंगा आरतीला.
खूपच पॉझिटिव्हिटी होती सगळीकडे.
रोज संध्याकाळी 6:30 वाजता चालू होते आरती आणि एक तासभर चालते.
हा. येस.
बरं, नाशिकचं बोलणं खूप झालंय, कारण मी पण थांबणार नाही, माझं आवडतं ठिकाण आहे त्याच्यामुळे. पण आता गाण्याबद्दल पण बोलूया. गाणं इतकं छान आहे, कुणाल गांजावाला आणि सोनालीचं जे काही समीकरण सुंदर जुळून आलंय सुंदरपैकी, आणि तुम्ही त्याला जज प्रॉपर केलंय त्या गाण्याला. काय रिव्ह्यूज तुमचे, काय रिव्ह्यूज तुम्हाला फ्रेंड्स कडून काय रिव्ह्यूज आलेत का?
ऍक्च्युली सगळ्यात जास्त कौतुक करायचं झालं तर ज्याने लिरिक्स लिहिलेत गणेश, त्याचं करायला आवडेल, कारण की इतके डीपमध्ये मिनिंगफुल लिरिक्स आत्ताच्या काळामध्ये लिहिणं खूप कमी लोकांना जमतं आणि त्यातला तो आहे. सो त्याचं खूप कौतुक आहे. आणि त्याच्यानंतर सर आणि सोनालीबद्दल काय बोलायचं, म्हणजे तेवढी हे नाहीये की आम्ही त्यांच्या ह्याला जजमेंटल काहीतरी बोलू शकतो, कारण की ते कायमच काहीतरी भन्नाट आणि भारीच काहीतरी घेऊन येतात. त्याच्यामुळे हा गाण्यात तर त्यांनी ते लोक गायल्यामुळे वाटतं मे बी चार चांद लागलेत आमच्या गाण्याला आणि बाकी सगळंच जुळून आलेलं आहे, त्याच्यामुळे भारीच झालंय सगळं.
आणि मग बाकीचं ऐकायचं असलं आपण डायरेक्ट सोनालीला आणि गणेशला इथं बोलूच की सोनालीजी या तुम्ही इकडं, गणेशजी, हो गणेशजी या तुम्ही पण इकडं.
गणेश
बघा आपल्या बरोबर आलेले आहेत या ठिकाणी सोनाली सोनवणेजी, जे आपल्या गाण्याच्या फिमेल सिंगर आहेत, आणि हे गणेश विटकरजी, वटकर, वटकर, गणेश वटकरजी.
वटकर.
तर ह्यांनी आपल्या गाण्याचे लिरिक्स लिहिलेले आहेत, कंपोजिशन केलेले आहे. आणि कुणाल गांजावाला सर यांनी मेल चा व्हॉइस वोकल्स गायलेले आहेत. तर आपण अगोदर गणेशकडनं ऐकून घेऊया की काय काय मोटिव्ह होता हे गाणं लिहिण्याच्या मागे तुझा.
त्याला
Khuleaam ishk. So motive असं काही नाही, बघत आलोय लोकांना, कपल लोकांना. आजकालचं प्रेम हे खुलेआम झालं आहे. म्हणजे आधी जे लपून छपून असायचं ते हल्ली राहिलं नाही. सो मी बघतोय सगळ्यांना, म्हणजे अगदीच घरापर्यंतही माहीत असतं आणि परमिशनही असते. आजच्या डेटला तेवढं अपडेट झाले, आपले आई वडीलही तेवढे अपडेट झालेले आहेत. सो लपून छपून न राहता ते आता खुलेआम इश्क झालंय, म्हणून त्या हुकलाईनमध्येच तो कन्सेप्ट आहे पूर्ण. सो काय खूप ग्रेट असं नाही, जस्ट एक छोटीशी लाईन सुचली होती आणि त्याच्यावरच पूर्ण कन्सेप्ट आहे गाण्याचा. बस तोच सगळ्यांना आवडतोय, तुम्हाला आवडतोय, एवढं धरून बसलाय तुम्ही, सो आम्हालाही खूप त्याचा आनंद होतोय. आणि मेन म्हणजे हे गाणं जेव्हा करताना मी जे करत होतो, लिहित होतो, तेव्हा माझ्या डोक्यात कंपोजिशन करता करताच डोक्यात आलं होतं की कुणाल सरांनी जर का हे गाणं गायलं, कुणाल गांजावाला सरांनी, तर ते आणखी अप्रतिम होईल. मी निलेश दादाला बोललो, आमच्या प्रोड्युसरला, की हे गाणं आपण त्यांना देऊयात का? तर त्यांनी काहीच म्हणजे नाही न बोलता लगेच बोलले की हो चालेल ना, घेऊया आपण कॉल. मग पहिला कॉल झाला आमचा कुणाल सरांसोबत आणि जेव्हा त्यांनाही गाणं पाठवलं, त्यांनाही पहिल्याच ऐकणं म्हणजे पहिल्या क्यू ट्रॅकमध्येच त्यांना आपण आवडलं ते गाणं आणि बोलले की हो आपण करूयात हे गाणं, मस्त गाणं आहे. सो अशी जी प्रोसेस होती, त्याच्यानंतर सोनाकडे गेलं, मग तिनेही चांगल्या रीतीने ते गायलं. ऑल ओव्हर सगळ्यांचं टीमवर्क आहे हे माझं नसताना, म्हणजे कंपोजिशन जरी माझी असली तरी त्याला न्याय टीमवर्कमुळेच मिळाला आहे. सो त्याचा फार आनंद आहे मला. गाण्याची माझा जन्म म्हणजे त्या गाण्याला जन्म मी दिला आहे असं सुरुवात माझ्याकडून झाली, पण तो ऑल ओव्हर शेवटपर्यंत एक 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 जण ॲड होत तो जसा क्रिएट झाला त्याला न्याय मिळाला आहे 100%. त्याचा खूप आनंद आहे मला.
गणेशने जन्म दिलाय, आम्ही बारसं घातलंय, आता मोठं करायची जबाबदारी तुमची.
सोनाली, कसा एक्सपिरियन्स कुणाल सरांसोबत गाण्याचा, कसं वाटलंय त्यांच्यासोबत गाणं शेअर करणं?
खूप छान. याआधी आम्ही केलेत काही, मी कुणाल सरांसोबत गायलेत काही डुएट्स आणि हे गाणं त्यापैकी थोडंसं वेगळं होतं. गावरान बाजाचं गाणं होतं आणि गणेशने इतकं सुंदर लिहिलंय, इतकं छान कंपोज केलंय. जेव्हा मी, मला वाटतं फक्त हुक लाईन ऐकली होती मध्यंतरी या गाण्याची, जेव्हा सुरू होतं त्याचं कंपोजिशन सुरू होतं, तेव्हाच मला असं झालं की अरे छान गाणं आहे, मस्त आहे. आणि त्याच्यावर विश्वास आहे की तो खूप सुंदर लिहितो. त्याची मी आधी काही गाणी गायली आहेत ज्यापैकी माझे पर्सनल फेवरेट सॉंग्स आहेत. म्हणजे मी गायलेल्या गाण्यांपैकी जर असे मोजायला झाली काही गाणी तर त्यापैकी एक आम्ही एक गाणं केलं होतं 2 वर्षांपूर्वी, ते एक आहे. आणि आता I think Khuleaam Ishq सुद्धा त्यात ॲड ऑन झालेला आहे. आणि कुणाल सरांबरोबर गाण्याचा एक्सपिरियन्स म्हटलं तर आपण या जनरेशनची जी मुलं आहोत, मला वाटतंय आपली जनरेशन त्यांना ऐकत ऐकत आपण मोठे झालो आहोत आणि ॲट अ सर्टन पॉईंट त्यांच्याबरोबर आपल्याला को सिंगर व्हायला मिळतंय, त्यांच्याबरोबर आपल्याला गायला मिळतंय, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती कायम राहील.
त्यांच्याबरोबर मी कितीही जे कोणी लेजंडरी सिंगर्स होऊन गेले आहेत, ज्यांना आपण ऐकत मोठे झालो आहेत, त्यांना कुठेतरी बघत बघत आपण मोठे झालो आहेत. त्यामुळे खूप काही शिकण्यासारखं असतं आणि खूप छान वाटतं जेव्हा त्यांच्याबरोबर आपण एखादं काम शेअर करतो. आणि गणेश म्हणाला तसं मग त्यानंतर ऑडिओ क्रिएट झाल्यानंतर बाकी पूर्ण टीम जॉईन होते आणि मग काहीतरी धमाल होते जी तुम्हाला बघायला मिळते आपल्या व्हिडिओमध्ये. आणि त्र्यंबकेश्वरला शूट झालं. जेव्हा मी या लोकांचे शूटचे हे बघत होते ना स्टोरीज, तेव्हा मला असं होतं अरे यार मी का नाहीये तिथे, कारण 3 दिवस हे लोक तिथेच होते आणि तिथेच पूर्ण गाणं शूट झालंय. पण खूप लकी आम्ही सगळे आहोत. मी तिथे नसले तरी मी गाण्याचा पार्ट आहे आणि आपलं गाणं तिथे शूट झालंय आणि आवडतंय सगळ्यांना, त्यामुळे छान वाटतंय.
नक्कीच मला पण एक ती लवेबल आणि स्पिरिच्युअल वाईब्स या दोन ज्या मिक्स झाल्या आहेत ना, हे खूप सुंदर वाटतंय खरंच.
येस, दोन्ही एकत्र आले. Divine love.
या नक्कीच, खरंच खरंच डिवाइन लव्ह जे शिव आपल्याला शिकवतात खरंच.
येस.
बरं, तुम्हाला दोघांना विचारायला आवडेल, एखादी रिलेशनशिप ऍडवाइस या निमित्ताने तुमच्या प्रेक्षकांना द्यायला आवडेल तर, कारण तुमचं पण नातं खूप वर्षांचं आहे आणि खूप छान प्रकारे सांभाळलंय तुम्ही.
बापरे, ऍडवाइस द्यायची मी देऊ का तू देते?
तू दे आधी.
चालेल. ऍडवाइस हीच आहे की लपून छपून प्रेम करू नका, खुलेआम करा. आणि ते कसं करायचं असेल खुलेआम प्रेम, तर त्यासाठी तुम्हाला हे गाणं पाहायला लागेल. त्याच्यावरूनच तुम्हाला त्याच्या गाण्यामध्येच ऍडवाइस आहे तुम्हाला की खुलेआम इश्क कसं करायचं असतं, प्रेम कसं करायचं असतं आणि ते व्यक्त कसं करायचं असतं आणि दुसऱ्याची पोरगी ओढून कशी आणायची असते, ते पण तुम्हाला गाण्यात पाहायला मिळेल.
हे नका करू, फक्त हे नका करू, बाकी सगळं करा पण हे नका करू.
ते गाणं छान आहे, तुम्ही नका करू.
हा, तुम्ही नका करू.
बस एवढीच ऍडवाइस. म्हणून ती म्हणाली की मी तुझ्यानंतर ऍडवाइस देते.
हम बोले सरकार से बडे आहे का नाही?
हा.
नाही, पण ह्या गाण्याची कास्टिंग पण मला वाटतं एवढी परफेक्ट झाली ना, खुलेआम इश्क आणि या दोघांचं जे प्रेम आहे ते खुलेआम आहे. सो दुसरं कपल जरी असतं तरी ते कदाचित थोडंसं कुठेतरी वाटलं असतं अरे नाही सूट करत आहे किंवा कुठेतरी कमी वाटते, माहित नाही. पण कास्टिंग जी झाली इतकी परफेक्ट झाली, 100% परफेक्ट झाली कास्टिंग. आणि गावरान, त्यात गावरान तर हे दोघं मध्ये गावरान तर यांना बेस्टच करतात, त्याच्यात खुलेआम इश्क हे 2 पॉइंट आहेत की जे 100% सूट करतात त्यांना. <laughs>
कॉम्प्लिमेंट्स आणि अशाच अनेक कॉम्प्लिमेंट्स तुम्हाला मिळत राहतात आणि टचवूड तुम्हाला तुमचं नातं असं छान फुलत राहो आणि तुमचे अनेक असे म्युझिक छान छान येऊ, त्यात सोनालीचा आवाज असू दे आणि लिरिक्स मिळू देत तुमचे. <laughs> बरं सोनाली, त्यांच्या लिरिक्स मधला कोणता एखादा पार्ट जो तुला खूप आवडलाय तो आता होऊन जाऊ दे, ते एक लाईन एखादी जी तुला खूप आवडली.
जी दुसऱ्या अंतरात येते ना फिमेल लाईन, देवानं ऐकलं या माझं गोड बोलणं, साठलेलं मनातलं ओठावर खुललं, जगणं झालं तुझ्या संगतीनं आज र, वाऱ्या संग धाव माझं प्रेम तुझ्या मागणं. मला वाटतं हे खूप सुंदर लिहिलंय त्याने, खूप मिनिंगफुल आहे आणि त्याची चाल सुद्धा तितकीच गोड आहे. आपली हुक लाईन तर आहेच सुंदर, पण हा मधला एक पार्ट आहे जो मला खूप आवडतो.
याबद्दल मला सांगायला आवडेल थोडंसं की जेव्हा कुणाल सर गात होते, कुणाल सरांकडून, कुणाल सरांचा पण हा वेव फाईल येणार आहे, ऑडिओ येणार आहे, सेम फिमेल लिरिक्समधूनही. तर जेव्हा मी रेकॉर्डिंग करत होतो तर त्यांना स्पेशली हेच आवडलं होतं सगळ्या गाण्यांमधले. त्यांचा पण स्पेशल पार्ट होता की देवाना ऐकल्या. आणि त्यांची एक कॉम्प्लिमेंट होती मला की मी 15 वर्षात इतक्या लो स्केलमध्ये इतकं सुंदर मेलडीचं गाणं माझ्यासाठी नाही गायलं. ते माझ्यासाठी इतकं मोठं हे होतं की एकतर मी लहानपणापासून त्यांना ऐकत आलो आणि त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळते हेच माझ्यासाठी खूप मोठं भाग्य होतं. आणि त्याच्यातल्या त्यात ते मला इतकं मोठं कॉम्प्लिमेंट देतात की बापरे बोललो, thank you बोललो सर. म्हणजे मला आधी वाटलं की हे काय बोलतात, म्हणजे मला वाटलं की चुकीचं बोलतात की मी 15 वर्षात असं गाणं नाही केलं किंवा अशी कंपोजिशन मी नाही केली माझ्यासाठी. मग मला असं वाटलं की हे माझ्यासाठी काहीतरी वाईट आहे की सॉरी बोललो मी आधी त्यांना. बोलतो अरे सॉरी काय बोलतोस पागल, मी तुला चांगली गोष्ट सांगतो की असं गाणं मी नाही केलं ते मला तू देतोय.
याला वाटलं 15 वर्षात असं गाणंच केलं नाही.
हा,
असं वाटलं. ते म्हणले, 15 वर्षात मी असं गाणंच केलं.
मग हो.
व्हेरिएशन होतं बरंच.
आणि त्यात आम्ही ऑनलाईन रेकॉर्डिंग केली, तो एक्सपिरियन्स तर भलताच होता. म्हणजे सर माझ्या समोर नव्हते, सो माझं फक्त कॉलवर कॉर्डिनेट होतो आणि मी कॉलवर त्यांच्यासोबत बोलत ते तिथे रेकॉर्ड करत होते आणि मी कॉलवर त्यांना सांगत होतो मला काय हवं. सो त्यातली ती फेवरेट लाईन होती आणि म्हणून ते बोलले की मी गातोय पण माझं हे गाणं तू टाकच, अपलोड करच, कारण की मी गातोय आणि मला स्पेशली हाच पार्ट खूप आवडलाय फिमेलचा. सो आपण ते टाकणार आहोत. सो तुम्ही गाणं आधी बघा, स्टे ट्यून. हा, आणि गाणं पूर्ण विनमय म्युझिकवर अपलोड झालेलं आहे. व्हिडिओ खूप अप्रतिम झाले आहे आणि ऑडिओ पण झालाच आहे. सो तुम्हाला कसा वाटतोय ते सांगा आणि कमेंट्स करून आम्हाला कळवा.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. असे छान छान गाणे आणि असे आम्हाला ट्रीट देत राहा या गाण्यांच्या माध्यमातून. Thank you.
Thank you.
Thank you.